नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 33वा आणि 34वा श्लोक. अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चंचलत्वास्थितिं स्थिराम्. या श्लोकाचा अन्वय असा आहे, हे मधुसूदन, य अयं योगः त्वया साम्येन प्रोक्तः आसीत् अहं मनसः चंचलत्वात् एतस्य स्थिरां स्थितिं न पश्यामि. अर्जुन म्हणाला, मधुसूदना, तू जो सर्वत्र समदर्शनाचा योग सांगितलास त्याचा मनाच्या चंचल स्वभावापुढं निभाव लागत नाही. चंचलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. या श्लोकाचा अन्वय असा आहे, कृष्ण मनःचंचलम प्रमाथी बलवत् दृढम अस्ति अहं हि तस्य निग्रहं वायो इव सुदुष्करम मन्ये. अरे श्रीकृष्णा, मन हे चंचल, अनावर, बलवान आणि हटवादी आहे. त्याचा निग्रह करणं हे वाऱ्याचा निग्रह करण्याइतकंच अवघड आहे असं मला वाटतं. आतापर्यंतचे अनेक श्लोक ऐकल्यानंतर तुमच्या किंवा माझ्या मनात जे प्रश्न आले ते अर्जुनाला देखील पडले आणि त्यानं ते लगेच श्रीकृष्णाला बोलूनही दाखवले. अर्जुनाच्या अशा प्रश्नांमुळंच खरं तर श्रीकृष्णांनी जास्त स्पष्टीकरण केलेलं आहे. तो म्हणाला की देवा, तुम्ही माझ्या कल्याणाच्या दृष्टीनं अत्यंत कळवळ वाटून हे सर्व सांगत आहात, पण मनाच्या चंचलतेमुळं ते सांगणं माझ्या अनुभवास यायला पुरेसं पडत नाहीये. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया.
म्हणजे हे मन कसं आणि केवढं याचा विचार करू म्हटलं तर याचा ठाव लागत नाही. एरवी याला मुक्त संचार करायला त्रैलोक्य देखील अपुरं आहे. मग अशा मनाला थोपवून कसं धरणार? अरे श्रीकृष्णा, माकड कधी एका जागी स्थिर राहील का? किंवा वादळी वारा सुटला असताना त्याला थांब असं म्हटल्यामुळं तो कधी थांबेल का? जे बुद्धी ते सळी निश्चयाते टाळी धैर्येसी हातफळी मिळवूनी जाय. म्हणजे जे मन बुद्धीच्या ज्ञानाचा वेळोवेळी छळ करतं, निश्चयाला ढासळून टाकतं, सात्विक धैर्याला चकवून टाकतं, जे विवेकाते भुलवी संतोषासी चाड लावी बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. अरे जे सारासार विचारशक्तीला भुरळ घालतं, संतोषाला विषयाचं व्यसन लावतं, स्वस्थ बसावं असं वाटलं तरी देखील दाही दिशांमध्ये भटकायला लावतं. जे निरोधले घे उवावो जया संयम उची होय सावावो ते मन आपुला स्वभावो सांडील काई. अरे ज्याला आवरू म्हटलं तर उलट जास्त उसळतं. संयम करण्याचा प्रयत्नच आवेश वाढवण्यास सहाय्य करतो. असं खोडकर मन आपला स्वभाव कधी टाकेल का? म्हणून माझं मन निश्चल होईल आणि मला साम्यावस्था प्राप्त होईल हे विशेष प्रयत्नानं देखील शक्य होणार नाहीये. मित्रांनो, हे श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. योऽयं योगस्त्वया प्रोक्तः साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वात् स्थितिं स्थिराम्. चञ्चलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना.
तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.